बघा सैतान कसा आट्याक करतो.
रेश्मा, तुला चर्चला यायचं आहे का? आम्ही चाललो आहे. मरू दे, मला नाही यायचं. मम्मी, मला खूप ताप आला आहे. मी झोपू का थोडीशी?
हो, झोप थोडीशी.
पप्पा!
अगं स्वरा उठेना, अर्धा तास झाला, तिला खूप ताप आला, गार पडलेली पोर. पास्टरांना फोन कर, त्यांना सांग प्रार्थना करायला.
हो, करते फोन.
हॅलो ताई, रेश्माची स्वरा अर्धा तासापासून गार पडली आहे, उठत नाही, प्रार्थना करा.
हो, करते. परमेश्वर पिता, स्वरा झोपलेली आहे, तिला तू उठव.
ताई, स्वरा उठलेली आहे, परमेश्वराला धन्यवाद.
तूने क्रूस पर शैतान के सिर को कुचल दिया, मृत्यु पर विजयी होकर हमें विजयी जीवन दिया.
मुर्दे हा शब्द सैतानने ऐकला आणि काय झालं बघितलं?